एका मुलीने एका वृद्ध व्यक्तीला विचारलं, खरं प्रेम म्हणजे काय असतं? वृद्ध व्यक्ती म्हणाले, बागेत जा आणि सगळ्यात सुंदर फूल तोडून घेऊन ये. मुलगी बागेत गेली. तिला एक फूल खूप आवडलं, पण तिने विचार केला, कदाचित यापेक्षा अधिक सुंदर पुढे कुठे मिळेल. ती पुढे पुढे जात राहिली, पण त्यानंतर कुठलंच फूल तितकं छान वाटलं नाही. जेव्हा ती परत आली, ते फूलही कोणीतरी दुसऱ्याने तोडलं होतं. वृद्ध हसत म्हणाले, हीच प्रेमाची खरी सच्चाई आहे. जेव्हा एखादी गोष्ट आपल्यासमोर असते तेव्हा आपण तिची किंमत करत नाही, आणि जेव्हा तिची किंमत कळते तेव्हा खूप उशीर झालेला असतो. चांगल्याच्या शोधात अनेकदा माणसं आपलं सगळ्यात मौल्यवान नातं गमावून बसतात.